सांगलीत महाविकास आघाडीची डोकेदुखी कायम आहे. सांगलीत Vishal Patil यांनी आपली अपक्ष उमेदवारी कायम ठेवली आहे. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना यांची रस्सीखेच होती, मात्र काँग्रेसनं शिवसेनेसमोर नमतं घेतल्यावर Vishal Patil यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. विशाल पाटलांना निवडणूक आयोगानं लिफाफा हे निवडणूक चिन्ह दिलं. आम्ही माघार घेणार नव्हतो, काँग्रेसनं एबी फॉर्म द्यायला हवा होता, मात्र तो आला नाही याचं दुःख वाटल्याचं Vishal Patil म्हणाले. काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता आपल्यासोबतच असल्याचा दावाही विशाल पाटलांनी केला.
मला वैयक्तिक सुद्धा, आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं द्यायची आश्वासनं सुद्धा आले आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो. हा लढा जनतेचा आहे, मी जनतेचा उमेदवार आहे, मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो. काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.